खात्यात घरकुलाच्या हप्त्याचे वाटप, शेत घरकुलाचे हप्त्याचे वाटप, श्रावणबाळ योजनेचे थकीत पैसे रक्कम, शेतकऱ्याची कर्जमाफी, पीक विमा लवकर शेतकऱ्यांना
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा,
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय,
शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
विजय असो. आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी नांदुरा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने माननीय आमदार राजेशभाऊ एकडे यांच्या नेतृत्वामध्ये तहसील कार्यालयावर निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे. कारण हे सरकार इतकं निगरगट झालेलं आहे की या सरकारला शेतकऱ्याच्या, सर्वसामान्यांच्या, गरिबाच्या कोणत्याही प्रश्नाचं काही देणं घेणं नाही आहे. घोषणांचा पाऊस हे पाडत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या पदरात काही पडत नाही आहे. शेतकऱ्यांना आज पीक विम्याचे पैसे मिळत नाही आहे. शेतकरी आज तहसील कार्यालयावरून चकरा मारत आहे, यांचं उप आपला बंद आंदोलन चालू आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. घरकुलाचे पैसे शेत घरकुल लाभार्थ्यांना मिळत नाही आहे. त्यांचे कित्येक लोकांचे घरकुलाचं अर्धवट काम पडलेलं आहे. त्यांनी त्यांच्या फाईल इथे सुद्धा जमा केलेल्या आहे, पण आजही त्यांची रक्कम त्यांच्या खात्यात पडत नाही आहे. श्रावणबाळ योजनेचे, संजय गांधी निराधार योजनेचे अनेक थकीत पैसे शेत लाभार्थ्यांचे बाकी आहे. गरीब लोक इथे येऊन चकरा मारत आहे, पण या सरकारला त्याची कोणत्याही प्रकारची जाग येत नाही. या सरकारला कोणत्याही सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, मजुराचं देणं घेणं नाही आहे. मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, दुष्काळ जाहीर झाला, तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्याच्या खात्यात नियमित कर्ज भरणाऱ्यांच्या शेतकऱ्यांना त्यांचा त्यांना पन्नास हजार रुपयाची जे मदत जाहीर केली ते पण मिळालेली नाही आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन असलेलं सरकार, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, महागाई वाढत चाललेली आहे. शेतकऱ्यांची आज उदासीनता पाहून आत्महत्या वाढत आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती या सरकारला काही देणं घेणं नाही आहे. या निवडणुकीमध्ये त्यांना काहीतरी मतं मिळावे यासाठी हे घोषणांचा पाऊस करत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, मजुराच्या, गरिबाच्या पदरात हे काही पाळत नाही आहे. त्यामुळे या सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी आज नांदुरा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध नोंदवत आहे आणि या सरकारला आम्ही निवेदन देत आहे की जर तुम्ही जर ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर येत्या काळात तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ आणि भविष्यात सुद्धा आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून तुम्हाला वेठीस धरू आणि शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करूनच घेऊ, हे मात्र आमच्या काँग्रेसच्या वतीने ते आज मी सांगत आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या कर्ज खात्यात पैसे जमा, विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा, घरकुलाचे हप्ते शेतकऱ्याच्या खात्यात जमा.
हे माटोळ्याची आजी आहे. तुमचं काय कर्जमाफ झालं नाही?
नाही.
या फडणवीस सरकारनं कर्जमाफ केलं होतं त्यावेळेस तुमचं कर्जमाफ झालेलं नाही अजून.
नाही.
अद्याप तुम्हाला कर्जमाफीचा माफ झालं म्हणून फॉर्म दिला नाही.
नाही.
हे आज पहा तहसील कार्यालयावर बँकेमध्ये चकरा मारत आहे.
हा.
असे गोरगरीब यांचं वय यांचं वय पाहता खरोखर या सरकारला जर याची किव येत असेल तर या वयोवृद्ध लोकांचं, गरिबांचं, शेतकऱ्याचं म्हणणं हे ऐकत नाही आहे, तरी यांना थोडीशी वाटत नाही की बा आपण काही करताय म्हणून, आणि वाहवाह करून लोकांना कामाला लावलं आणि घोषणा देत आहे फक्त की आम्ही हे माफ करू ते माफ करू, पण प्रत्यक्षामध्ये कोणतंही यांचं कर्जमाफ झालेलं नाही आहे.
येऊन राहील.
हे आज इथे आज तहसील कार्यालयावर चकरा मारत आहेत.
शिंदे फडणवीस अजित सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलवर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपला मोर्चा, आपण शेतकऱ्यांचा मोर्चा प्रत्येक तहसीलवर नेत आहे. शेतकऱ्यांच्या मोर्चाचे कारण सर्वांना माहिती आहे. गेल्या मागच्या वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या तुरींचे, सोयाबीनचे नुकसान अतोनात झाले, परंतु शेतकऱ्यांना विमा भेटायला पाहिजे होता आणि तो विमा उद्या भेटेल उद्या भेटेल असं करत करत दुसऱ्या वर्षाचे पिकं आपल्याला येऊन ठेपलेले आहेत. हे सरकार जे आहे या सरकारचं कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही आणि शेतकरी खूप या लोकांच्या शेतकरी या सरकारवर खूप आशेनं बघत होतं की आमचा विमा मिळेल, आम्ही विमा भरलेला आहे, परंतु अशा कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही. आणि असंच दुसरं एक कारण आहे की पंतप्रधान योजनेच्या अंतर्गत जे ओबीसी लोकांना घरकुलं दिले आणि मोठ्या प्रमाणामध्ये या लोकसभेच्या अगोदर जवळपास प्रत्येक गावामध्ये शंभर पन्नास दहा असे मोठ्या प्रमाणात घरकुलं दिले, पंधरा हजाराचा हप्ता टाकला, लोकांना आशेनं या सरकारला मतदान केलं आणि एका पंधरा हजार रुपयाच्या हप्त्यामध्ये या लोकांना लोकसभेला मतदान घेतलं, दुसरा हप्ता अजून या विधानसभेला घेतील आणि तिसरा हप्ता मला वाटतं जिल्हा परिषद आणि नगर परिषदला देतील. म्हणजे अशा प्रकारचं एक घरकुल या लोकांना तीन निवडणुका करून आले, काही हरकत नाही, परंतु या गोरगरिबांचं तुम्ही बघा की ज्या लोकांनी जे घर उकललेलं आहे ते लोक कुठं राहतात. खेड्यागावामध्ये भाड्यानं घर भेटत नाही, त्या लोकांना एखाद्या ठिकाणी खोपडी बांधावं लागते, तिथं राहावं लागते आणि एक वर्ष झालं, पावसाळा झाला, एक दिवसही आपण जर घर गळत असेल तर राहू शकत नाही. ते लोक दहा महिने झाले आज रस्त्यावर आहेत. त्या लोकांची या लोकांनी दशा पाहायला पाहिजे. तुमच्या निवडणुका येतील जातील, काँग्रेसने सरकार पन्नास वर्ष चालवलं, परंतु अशा प्रकारचं कधीही लोकांना वेठीस धरून आणि स्वतःच्या राजकारणासाठी आपल्या योजना काँग्रेसनं कधी दिल्या नाहीत. आताही जे एक नवीन योजना आणली, आमचं त्यांना स्वागत आहे, परंतु ज्या जुन्या योजना त्यांनी दिलेल्या आहेत त्या योजनेचं पुरेपूर काटेकोर पद्धतीने त्यांनी पालन करायला पाहिजे. लोकांच्या भावनाशी नाही करता फक्त मतदानासाठी तुम्ही जर अशा प्रकारच्या जर तुमच्या तीव्र तुमची जर पॉलिसी करत असाल ती था साफ चुकीची आहे. तसंही महाराष्ट्रातल्या लोकांनी यांचं सर्व ओळखलेलं आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये तीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून दिलेले आहेत. सरकार कसं पाडलं हे सर्वांनी पाहिलेलं आहे आणि या लोकांना फक्त सत्तेची गरज आहे. हे संविधानामध्ये चौकटीत राहून यांनी सरकार पाडलेलं आहे, सर्वांना माहिती आहे आणि याचा रोष लोकांचा आहे. परंतु लोकांसाठी आज आपण लढायला पाहिजे हा आमचा उद्देश आहे आणि या उद्देशानं आम्ही आज या तहसीलवर मोर्चा घेतलेला आहे. जिल्हा काँग्रेस कमिटी आणि माननीय आमदार राजेशभाऊ एकडे यांच्या नेतृत्वात आम्ही हाच मोर्चा जिल्ह्याच्या ठिकाणी नेणार आहोत. जर येत्या आठ दिवसामध्ये, येत्या चार पाच दिवसाचा अल्टिमेट आम्ही देणार आहोत. जर घरकुलांचे पैसे यांनी येत्या चार दिवसात जर इथं जमा नाही केले, आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये या दोन तीन दिवसामध्येच जिल्हा कलेक्टरांना या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. उद्या डी पी डीची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि लवकरात लवकर ते पैसे लोकांच्या खात्यात जमा होतील हा उद्देश आहे.
अरे मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, निराधारांचे पैसे खात्यात जमा, घरकुलाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा, शेतकऱ्यांच्या.